नमस्कार मित्रांनो, राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आधारावर पुढील निवडणुकीत सत्ता मिळावी यासाठी राज्यातील सरकार योजना व योजनाबद्दल वारंवार बदल करत आहे. असाच एक बदल माझी लाडकी बहीण योजनेत केला असून सर्व बहिणींच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मग कोणता हा बदल आहे, आनंदाची बातमी काय आहे, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु हा व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर प्रथमच आला असेल तर आणि अशाच नवनवीन विषयावर महत्त्वपूर्ण माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा व नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वांच्या अगोदर तुम्हास प्राप्त होईल. तर चला मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बदल वारंवार होत आहे आणि यामध्ये महिलांना याचा फायदा होत आहे. त्यामुळं बऱ्याचशा महिला अजून Form भरण्यामध्ये व्यस्त आहेत आणि त्यातच महिलांच्या आनंदाची बातमी म्हणजे की मराठीत जे अर्ज आहेत ते अर्ज पात्र झालेले आहेत, त्यामुळं परत त्यांनी अर्ज करण्याची गरज नाही. हा शासनाने एक नवीन निर्णय घेतलेला आहे. आता स्वतः आदिती ठाकरे हे या घोषणेची किंवा या योजनेबद्दलची माहिती सांगत आहे, ते आता आपण सर्वांनी ऐकूया.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी बातमी समोर येते. लाडकी बहीण योजनेतल्या पात्र महिलांचे मराठी भाषेतले अर्ज ग्राह्य धरले जाणार आहेत. मराठीतला अर्ज नामंजूर होणार नसून कुणीही गैरसमज करून घेऊ नये अशी माहिती महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. त्यामुळे योजनेसाठी अर्ज भरलेल्या लाखो लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला. महत्त्वाची बातमी आहे, लाडकी बहीण योजनेतल्या पात्र महिलांचे मराठी भाषेतले अर्ज सुद्धा ग्राह्य धरले जाणार आहेत. मराठीतला अर्ज नामंजूर होणार नसून कुणीही गैरसमज करून घेऊ नये अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली. त्यामुळे योजनेसाठी अर्ज भरलेल्या लाखो लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला. अदिती तटकरे यांनी या संदर्भात ट्विट केलंय, ते आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या पात्र महिलांचे मराठी भाषेतले असलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार आहेत. मराठीतले अर्ज नामंजूर होणार नाहीत, त्यामुळे कुणीही याबाबत गैरसमज करून घेऊ नये असं अदिती तटकरे यांनी म्हटलं.